K D Choudhari Dalimb Yard Pune या पेढीवरती आपण ज्यावेळेस पाहतोय तर लोकल ग्राहकांचाही डिमांड आहे आणि बाहेरच्या ग्राहकांचा डिमांड आहे. परंतु कोणत्या मालाला की जे हिरवे माल आहेत ते थोडेसे पाणी जर कमी असेल तर थोडा त्याला जर पर्यायच नसेल तर माल काढला अडचण नाही, पण त्याचे पैसे कमी बनत आहेत. पण जर आपल्या अजून थोडासा माल आपण दम धरून काढला आणि कलर आला तर आता ह्या टायमिंगला पैसे बनत आहेत. पण कोणत्या मालाचे? बिस्किट कलरचे. पण एवढा हिरवा माल शक्यतो काढला गेला नाही पाहिजे. पण कदाचित पाण्याअभावी शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम असू शकतो, सुकलेला असू शकतो. पण जाणून बुजून तर शेतकरी माल काढणार नाही, परंतु हरकत नाही, ज्यांची अडचण असेल त्यांनी विकण्यालायक माल हिरवा काढावा. आपण आता जे चांगले माल आहेत त्याच्याकडेही पाहू शकतो. 40, 45, 50 रुपयापासून गोटी विक्री होते. आज हा माल 81 रुपयापर्यंत माल विक्री झालेला आहे. त्याची साईज बऱ्यापैकी आहे आणि 112 आणि 150 रुपये किलो. परंतु हा माल लोकलला चालणारा आहे आणि लोकलला सध्या Kalingad, खरबूज किंवा द्राक्ष आणि आंबा यालाही थोडीशी मंदी आहे. म्हणून आपल्याला लोकलचं ग्राहक आणि बाहेरचं ग्राहक हे दोन्ही जर जॉईंट झाले तर पुण्यामधून शेतकऱ्यांचे चांगले पैसे बनू शकतात. हे मी परवाच्या व्हिडिओमध्ये पण सुद्धा सांगितलं होतं. त्यासाठी जो चांगला माल आहे तो विरळून विरळून काढा, कारण मधले रमजानचा इफेक्ट हा थोडासा माल बॅलन्स राहिल्यामुळं विक्रीच्या ठिकाणी आता त्याचा परिणाम नक्कीच होतोय. पण मी सांगितल्याप्रमाणे एक 10-12 तारखेच्या नंतर थोडासा परत अजून उठाव हा चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. त्यामुळे असे कलरचे जे माल आहेत त्याला लोकलचं ग्राहक आहे, परंतु हिरवे माल असेल तर हिरवे मालांना थोडंसं डिमांड हे कमी पडतं. आणि शक्यतो जास्त कलर येण्याची आपण वाट पाहू नये. हा कलर इतका यायची ह्या दिवसात गरज नसते, तर हा कलर आला की आतमध्ये काळा माल पडायला चालू होतो. त्यामुळं आपण हा बिस्किट कलरमध्ये जेवढा माल काढू तेवढा गरजेचा आहे. त्यामुळं आता या सर्व परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला पाण्याचा तुटवडा आहे, टँकरनी पाणी आपण देतोय. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला वाटतं की आपण दोन पैसे करून घेऊ, पण कवळा असेल हिरवा असेल तर पैसे बनत नाही, कलर असेल तर नक्कीच पैसे बनतील. आणि हे 4-6 दिवस थोडंसं कमी जास्त राहील आणि त्यानंतर पुन्हा रेट आपल्याला चांगले स्थिर झालेले दिसतील. आणलेला नाहीये, परंतु माल पाहायला आला. इतर फळं बाजारात आणताना आपल्या डाळिंबाचा काय रेट चालू जाऊ शकतो हे आपण ज्यावेळेस मनातली खात्री करण्यासाठी शेतकरी येतो त्यावेळेस शेतकऱ्याच्या भावना आपल्याला समजतात की जाग्यावर काय आहे, इतर मार्केटला काय आणि इथं पुण्यामध्ये काय. आपलं नाव काय? तुकाराम करचे. तुम्ही माळशिरस तालुक्यातून आलेला आहे. तुम्ही आता आजचे सौदे पाहिले आणि जागेवरती पण तुमच्याकडे ग्राहक फिरत असेल किंवा आजूबाजूच्या मार्केटचाही आपण अंदाज घेत असेल तर आजच्या परिस्थितीत तुम्हाला काय वाटते मार्केटिंगमध्ये?
माल कमी आहे, पण दर थोडेसे आता पावसामुळं, जो पाऊस आता झाला त्यामुळं आता Kalingad, खरबूज, आंबा याचाही रेट तुम्ही पाहिला असेल तर तो कसा जास्त आहे कमी? आंब्याचाही रेट घसरला. Kalingad खरबूज काही रेट नाहीये. आणि आज आपण पेरू आणला होता, पेरूची काय परिस्थिती झाली? पेरूची पण काय परिस्थिती नाही. म्हणजेच ह्याचा अर्थ या मालाचा परिणाम Kalingad, खरबूज, पेरू नक्कीच डाळिंबावरती होतो. कारण डाळिंब जर महाग असेल तर इतर फळं खायला शेतकरी, व्यापारी, ग्राहक लोक त्याचा विचार करत असतात. त्यामुळे शेतकऱ्याला अजून अपेक्षा आहे. पण Kalingad, खरबूज आणि बाकीचं पेरू हे जर कमी झालं तर आपल्याला डाळिंबाला कोण रेट देईल? त्यामुळे खाणारा विचार करतो. आपण गहू महाग झाले तर ज्वारी खाऊ, ज्वारी महाग झालं तर बाजरी खाऊ, पण काहीतरी पर्याय खाणार. तर त्यामुळं शेतकऱ्यांनी एक 4-6 दिवस थोडासा अभ्यास करावा. आणि जशी यांनी आज माल न आणता मार्केटमध्ये आज पाहायला आले, त्याचा त्यांना नक्कीच 2-4 दिवस थांबला तर त्यांना बेनिफिट मिळेल. पण ज्यांचा काढा आला त्यांनी थांबू नका. आजही 150 रुपये किलोपर्यंत माल विकला गेलेला आहे, परंतु आपण जास्त दिवस थांबला तर तो माल आतनं काळा बी पडू शकतो. धन्यवाद.